नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. तर आता इकडं जे सत्या आणि मंजू आहे ते दोघंजणं बोलत असतात आणि मंजू म्हणत असते की सत्या, खरंच तू खरंच जिवंत असेल ना तात्यासाहेबाची बायको, तर मला सगळं कळेल आणि तू निर्दोष होशील, माझ्या मनातला तुझ्याविषयीचा गैरसमज पण दूर होईल असं म्हणत असतं. तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे, मी तुम्हाला लवकरच तात्यासाहेबांच्या बायकोला भेटवेल असं म्हणत असतो. तर इकडं आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या मंजूच्या आईला खूप किती मोठे भांडे घासायला देतात आणि म्हणतात की एवढे सगळे भांडे तुमचे घासून झाले पाहिजे, नाहीतर बघा मी काय करेल. तुम्ही लवकरात लवकर एवढे भांडे घासून घ्यायची. आमच्या घरात राहायचे म्हणजे काय असं साधं सिंपल नाही राहायचं, सगळे भांडे बिंडे घासायचे, सगळे कामं करायची घरातली. तर असं म्हणल्यावरती आता ती म्हणते की खरंच मम्मी साहेब हो मला सांगा, तुम्हाला जेवढं काम सांगायचं ना तेवढं काम मला सांगा, पण तुम्ही माझ्या आमरीला काम नका सांगू, ती दोन जीवाची पोरगी आहे. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की काम केलेले चांगलं राहतं, तुला एकदा सांगितलं ना मी, असं म्हणतात. तर इकडं आता जी आमरी आहे ती चक्कर येऊन खाली पडते आणि धुणं वाळू घालता घालता तिला खूप चक्कर येतात. चक्कर येऊन पडल्यावरती मम्मी साहेबांत येतात आणि म्हणतात, अय नेबडची बहीण, नेबडच्या नेबडटाने नाटकं नको करू, आम्हाला पण माहिती कशी नाटकी आहे तू आणि तुझी बहीण, त्यामुळं चल कामाला लागत राहतं. आमरी चक्कर येऊन पडलेली असते, तिला उठवायचा प्रयत्न करतात. तर इकडं आता जे मंजू आणि सत्या आहे ते दोघं बोलणं होतात आणि ते घरी जायला निघतात. तेवढ्या तिथे मम्मी साहेबांनी एक माणूस त्यांच्या पाळतीवर पाठवलेला असतो आणि तो माणूस तिथे नदीमध्ये म्हणजे त्या पाण्यामध्ये बुडून बसलेला असतो खाली. म्हणजे त्यांना कळतच नाही की तो माणूस तिथे लपलेला आहे आणि म्हणजे त्या गेल्यावरती तो माणूस वरती येतो, ड्रेस वगैरे घालतो आणि लगेच आता तो म्हणजे मम्मी साहेबांच्या घरी येतो आणि म्हणतो की मम्मी साहेब तुम्हाला एक सांगू का, अहो खूप मोठी खुशखबरी आहे, खबर आहे, तात्यासाहेबांची जी बायको आहे ती जिवंत आहे आणि आता सत्या हा त्या तुमच्या सुनबाईचा आणि सत्यांमधला गैरसमज दूर करण्यासाठी त्यांना त्या बायकोला लवकरच तात्यासाहेबांच्या भेटायला जाणार आहे, त्यामुळं तुम्हाला आता काहीतरी करायला हवं. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की हे बघ, आता असं जर असेल ना तर तात्यासाहेबाच्या बायकोला काही करून आपल्याला गायब करायचं आहे, मला फक्त ते नेबलट आणि सत्या एकत्र आला नाही पाहिजे, मला दुसरं काहीच नको आहे असं म्हणत असतात. तर इकडं आता सत्या आणि मंजू चहा प्यायला बसलेले असतात. तेवढ्यात मंजूच्या हातावरती चहा सांडतो आणि सत्या लगेच घाईघाईने तो चहा बसतो आणि एकमेकाच्या डोळ्यात बघतात आणि पुन्हा नव्याने पहिल्यासारखं प्रेम करायला सुरुवात करतात. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.